नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण उपवासाचे आंबोळी किंवा अगदी तुम्ही इथे डोसेसुद्धा म्हणू शकता, हा प्रकार आज इथे बघतोय. महाशिवरात्रीला अगदी झटपट बनवता येईल, अगदी साबुदाणे आणि वरई म्हणजेच भगरचा वापर करून, पण इथे डाळ तांदूळ जशी आपण डाळ तांदळाचे डोसे किंवा आंबोळी बनवतो त्याच पद्धतीनं अगदी मऊसूत लुसलुशीत इथे बघू शकता. खूप छान इथे आपण आज अगदी दहा मिनिटात होणारी ही आंबोळी बघतोय. तर इथे आपल्याला ना इथे भगर भिजवायची आहे किंवा साबुदाणेसुद्धा न भिजवता झटपट बघतोय. इथे तुम्हाला हातावरती मी दाखवते सुद्धा, बघू शकता किती छान अगदी मऊसूत ही आंबोळी तयार झालेली आहे, छान मस्त जाळीदार. तसेच त्याच्यासोबत खाण्यासाठी आपल्याला इथे एक चविष्ट मी चटणीसुद्धा दाखवली आहे आणि अजून एक दोन प्रकारसुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून याच बॅटरपासून आपण ते सुद्धा बनवू शकतो. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपल्या चॅनलवरती अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. इथे बघू शकता पाऊण कप मी इथे वरई घेतलेली आहे म्हणजेच भगर, आणि इथे मी तीन ते चार चमचे साबुदाणा घातलेत. म्हणजे इथे तुम्ही पाव कप साबुदाणे आणि एक कप भगरसुद्धा या प्रमाणामध्ये सुद्धा वापरू शकता. तर आता बघा, जी आपण वरई घेतली होती तर ती बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आहे. एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं काही घालून आपल्याला हे जास्ती भांड्याचा पसारा न करता रेसिपी बनवायची आहे. तर इथे बघू शकता आता आपण जी वरई होती ती छान अगदी निवडून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही काळे खडे वगैरे असतात, बारीक रेती वगैरे, तर ती निवडून घेऊन मगच आपल्याला ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. त्याच्यानंतर इथे साबुदाणे घेतलेले आहेत. आता हे साबुदाणे आपल्याला पॅनवरती घातलेले आहेत, बघू शकता. लो फ्लेमवरती घालून छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये काही थोडंफार मॉइश्चर असतं तर ते पूर्णपणे निघून जाईल आणि हे साबुदाणे आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचे, मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून अगदी छान अगदी बारीक रवाळ असं हे वाटलं जाईल. त्यासाठी पटकन वाटणा पावडर बारीक छान रवाळ होईल यासाठी आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत एखाद दोन मिनिट. इथे बघू शकता आपण हे साबुदाणेसुद्धा छान भाजून गरम करून घेतलेले आहेत.
आता हे साबुदाणे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत. हे सगळे साबुदाणे या मिक्सरच्या भांड्यात घालून त्याच भांड्यामध्ये आपल्याला बाकीचे सुद्धा जिन्नस घालायचे आहेत. तर त्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम घालूया मिरच्या. तर इथे मी तीन मिरच्या वापरलेत. जर तुम्ही उपवासाला जिरे वगैरे कोथिंबीर वापरत असाल तर नक्की वापरू शकता, पण इथे आम्ही वापरत नाही, तर त्यासाठी इथे मी वापरलेलं नाही. फक्त तीन मिरच्या घातली आहेत आणि त्याच्यानंतर अर्धा इंच मी इथे आलं घातलेलं आहे. याच्यामध्येच आपल्याला घालायचं आहे अर्धा कप दही. आता हे दही घातल्यानंतर त्याच दह्याच्या कपमध्ये बघा थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी घालून छान आपल्याला इथे मस्त वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता खूप मस्त रवाळ अगदी छान वाटून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा पाणी टाकलं आणि स्वच्छ अगदी हे मिक्सरचं भांडंसुद्धा स्वच्छ करून घेतलेलं आहे. हे जे आता मिश्रण बनवलेलं आहे आपण बॅटर, ते छान फेटून घ्यायचं, म्हणजे छान हलकं होतं आणि तितकीशी जाळीसुद्धा खूप छान पडते. इथे तुम्ही आता एक चटणी बनवायला घेऊया आपण. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये बघा दोन ते चमचे मी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन चमचे इथे शेंगदाणे भाजलेले घेतले, त्याच्यामध्ये एक मिरची घातली आहे आणि साखर घातली आहे बघा इथे अर्धा चमचा, आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक मिरची घातलेली आहे. दही असेल तर तुम्ही दहीसुद्धा इथे वापरू शकता अर्धा चमचा, पण आपण पहिल्या बॅटरमध्ये घातलेलं आहे त्याच्यामुळे मी चटणीमध्ये घातलेलं नाही. पण लिंबू थोडासा पिळल्यामुळे आणि साखर घातल्यामुळे खूपच चवीला भारी लागते ही चटणी. नक्की ही चटणीसोबत हे आंबोळी किंवा डोसे तुम्ही बनवून खावा, खूप मस्त लागतात. इथे आता बॅटरसुद्धा एक छान असं बघा म्हणजे मस्त अगदी फेटलो फेटून घेतलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि इकडे थोडासा इनो घातला आहे, म्हणजे अर्धा चमचा इनो घातलेला आहे आणि पाणी वरतून घालून छान मिक्स मिश्रण क अगदी ॲक्टिव्ह करून घ्यायचं. छान ॲक्टिव्ह मिश्रण इथे झालेलं आहे. पॅनसुद्धा मी साईडला गरम करायला ठेवलेला होता, पॅनसुद्धा छान गरम झालेला आहे. अगदी तुम्हाला मी दाखवते, तेलाचा एक थेंबसुद्धा न वापरता इथे खूप मस्त या आंबोळी किंवा डोसेसुद्धा म्हणू शकता इथे तयार होतात. आता तुम्ही बघितलं तेलाचा कुठेही थेंबसुद्धा न वापरता अगदी म्हणजे वापरलेलंच नाही तेल, तेल न वापरता इथे आपण एवढ्या छान पद्धतीनं झटपट ही रेसिपी बनवू शकतो. ही रेसिपी तुम्ही बघितली की मला नक्कीच गॅरंटी आहे तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि तितकीच पटकनसुद्धा होते. अगदी दहा मिनिटामध्ये ही रेसिपी तयार होते. इथे बघू शकता छान अगदी जाळीसुद्धा पडलेली होती, मस्त इथे आंबोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता दुसरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तेल लावूनसुद्धा तुम्हाला जर ला बनवायची असेल तर बनवू शकता. तेल लावूनसुद्धा खूप मस्त अगदी झालेली आहे, बघू शकता. झाकण ठेवून एखाद मिनिट झाकण ठेवायचं, त्याच्यानंतर झाकण काढून इथे मस्त आंबोळ्या तयार होतात. आता याच पिठापासून मी तुम्हाला सांगते की तुम्ही आप्पे किंवा इडलीसुद्धा बनवू शकता बरं का. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनवू शकता. आता मी तुम्हाला इथे फक्त डोसे बनवून दाखवलेले आहेत किंवा अगदी थोडंसं जाड थर टाकायचा आणि मस्त लुसलुशीत मऊ लुसलुशीत अशा आंबोळ्यासुद्धा याच्या तयार होतात. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता ती शेवटची तिसरीसुद्धा बघा आपण इथे या पद्धतीनंच काढून घेऊया. आणि अगदी तुम्हाला मी सांगते या एवढ्या मिश्रणमध्ये म्हणजेच पाऊण कप आपण इथे भगर घेतली होती आणि इथे तीन चमचे फक्त साबुदाणे घेतले होते. त्याच्यामध्ये बघा एकसारख्या आकारामध्ये मस्त अगदी पाच ते सहा मस्त इथे आंबोळ्या तयार होतात. सोबतच मी चटणीसुद्धा चविष्ट दाखवलेली आहे आणि या चटणीसोबत या आंबोळीचा डोशांचा तुम्ही नक्कीच आस्वाद घेऊ शकता. पोटभरीचा होतो, तसेच भूकसुद्धा राहते. एवढंच तुम्ही बनवलं तर पूर्ण दिवस तुम्ही दु-, तुम्हाला दुसरं काहीच खायची गरज नाही. अगदी हातावरती सुद्धा दाखवलं, मऊसूत छान आंबोळ्या इथे तयार झालेल्या आहेत. तुम्हाला कशी वाटली रेसिपी? या महाशिवरात्रीला नक्कीच तुम्ही या आंबोळ्या आणि ही चटणी नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेलघंटीसुद्धा दाबा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि सगळ्यात पहिल्यांदा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल आणि नक्कीच आवडली असेल तर कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.